नमस्कार मित्रांनो, गुड गुड आफ्टरनून. तर चला चार वाजले, म्हटलं एक व्हिडिओ बनवा. आता मला जायचे एक कामाला आणि काय नेमकं पाऊस यायला लागला आहे. तर आता पाऊस यायला लागला, आता म्हटलं बघा. आणि हिमांशू पण आज कॉलेजला गेला. हिमांशूचा आज कॉलेजचा पहिला दिवस आहे. आणि त्यात तनूचे पप्पा पण ऑफिसला गेले आणि आता मी पण चालली आहे कामाला. तर आता तनिष्का एकटी आहे. तर तनिष्काला आता आम्ही काय कर मी काय करणार आहे, गेटला लॉक लावणार आहे आणि तिला घरीच हे करणार आहे, सोडणार आहे. ती राहती एकटी, टी व्ही बघत बसती, तिची तिची बसती. कारण ते पाऊस पण येते आणि तिची तब्येत ठीक नसल्यामुळं, तिला विकनेसपणा आल्यामुळं तिला चालताच येत नाही. म्हणजे चालती, थोडंसं हे होते, वीक होतीये. म्हणून म्हटलं जाऊ दे. मग सकाळी पण तसंच केलं तर तनुच्या पप्पांनी तिला गेटच्या आत कुलूप लावला होता आणि तसंच गेलते. मग मी आली एक दोन तासांनी मी आली, नऊ ते तीन बारा, तीन तास तनिष्का घरात होती. आणि आल्याबरोबर मला काय म्हणते, <coughs> मम्मी हिमांशू कॉलेजला गेलाय बघा. तर चला तर मित्रांनो, हे बघा, हे बघा आमची तनिष्का बसली आहे, टी व्ही बघतीये. तिला टी व्ही लावून दिला की काही गरज नाही. ती जेवली नाही, अर्धीच चपाती खाल्ली, पालक पनीरची भाजी. आता म्हटलं चहा पी, मी माझा माझा चहा पिला आहे. आणि हे बघा हिमांशूसाठी चहा ठेवला आहे, बिस्किट पण आणून ठेवले त्याला. म्हटलं आल्यावर कॉलेजवरून भूक लागेल. तर बघा तीन प्रकारचे बिस्किट आणले. आता किराणा भरलाच नाही. काल काय झालं, आमच्या समोर आहे ना आजी राहत होत्या, तर त्या वारले म्हणून काही किराणा आणायला कोणीच गेलं नाही. आम्ही म्हटलं जाऊ दे, आता थोडेसे पोरांसाठी आणले खायला मुलांना. आता इथे बघा आमच्या गणपतीच्या चालले डेकोरेशन झाले, काही उत्साह नाही, कारण ते एकदम दारासमोरच होते. आजी इथं म्हणून काहीच करता नाही आलं, आम्ही काहीच केलं नाही. आता बघा वातावरण कसलं झालंय, ढगाळ, पाऊस पण पडतोय, पावसाने तर ताप दिला. आता बघा हे गेट आम्ही असा लावतो, हा गेट असा लावून जायचं, इथे लॉक लावायचं आणि तनिष्काला आत कोंडायचे, कारण बाहेरचं वातावरण पण खराब आहे आणि कोणाच्या घरात कोणाला बसवायचं नको वाटते, म्हणून तिचं तिचं घर आणि ते. आणि हे बघा कसं छान वाटते मित्रांनो. बघा हे आमचं होम टूर. कमेंट्स आली आहे होम टूर दाखवा, होम टूर दाखवा. तर आता होम टूर पण दाखवायची आहे मला. तर काही नाही, आमची सिंगलच खोली आहे, तेवढ्यातच खोलीतच आम्ही सगळं करतो, नीटनेटकं व्यवस्थित ठेवतोय. आता काय झालं मित्रांनो, घराला कलर द्यायला आलाय आणि पावसाळा आला की आमच्या घराला भिंतीला काय होते, हे असं पाणी बसते, मग हे लगेच निघते. दरवर्षी कलर द्यावा लागतं. दरवर्षी कलर देणं काय आपल्या गरीबाला सोपं तरी आहे का बघा ना. आणि पाणीच्या ह्याच्याने आणि तरी एवढं स्वच्छ करते मी घर, पण एवढंच किचनचं आणि इथे थोडंसंच होते, बाकी सगळं नीटनेटकं आहे. चला तर मित्रांनो.